श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या माझ्या भावांनो आणि बहिणींनो, आता रडण्याचे दिवस संपले आणि लढण्याचे दिवस सुरू झाले आहेत. पुढचे 50 दिवस शांत बसू नका, कारण प्रत्यक्ष स्वामी समर्थांनी तुमच्यासाठी यशाचे दरवाजे उघडले आहेत. 2020 पासून तुम्ही जो वनवास भोगलाय, जो अपमान सहन केलाय, त्या प्रत्येक दुःखाचं व्याजसकट फळ देण्याची वेळ आता आली आहे. आज रात्रीपासून तुमच्या आयुष्यात असे 50 सोनेरी दिवस सुरू होत आहेत, जे तुमचा रिकामा झालेला खिसा पैशाने भरतील आणि तुमचा समाजातला सन्मान शिखरावर नेतील. पण सावधान, या 50 दिवसांच्या प्रवासात जर तुम्ही ही एक चूक केली तर नशिबात आलेली लक्ष्मीसुद्धा पाठ फिरवेल. ती चूक कोणती हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ तुमचं नशीब बदलणार आहे. कुंभ राशीचा स्वामी शनिदेव आता अशा एका शक्तिशाली राजयोगात प्रवेश करत आहे, जिथे तो तुम्हाला रंक नाही तर राजा बनवण्यासाठी सज्ज झाला आहे. स्वामी समर्थांचा एकच मंत्र लक्षात ठेवा, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण स्वामी साथ कोणाची देतात? जो वेळेची किंमत ओळखतो. पुढच्या 50 दिवसात तुमच्या नोकरीत, व्यवसायात आणि कुटुंबात असे काही अद्भुत चमत्कार घडतील ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. अडकलेला पैसा, रखडलेली कामं आणि मानसिक तणाव या सगळ्यातून तुमची सुटका होणार आहे. आता अत्यंत लक्ष देऊन ऐका. या 50 दिवसांच्या आत तुम्हाला अनपेक्षित धनलाभाचे योग आहेत. विशेषतः ज्यांना नोकरीत प्रमोशन हवं होतं किंवा ज्यांचा व्यवसाय ठप्प पडला होता, त्यांच्यासाठी आता गोल्डन टाइम सुरू झाला आहे. तुमची बुद्धी आणि तुमचे कष्ट आता जगाला दिसतील. पण मित्रांनो, इथेच एक मोठी अट आहे. हे 50 दिवस तुम्हाला महान बनवतील, पण जर तुम्ही या काळात कोणालाही मोठी उधारी दिली किंवा कोणावरही आंधळा विश्वास ठेवून गुपितं सांगितली तर घात होऊ शकतो. लक्षात ठेवा, यश मिळवायचं असेल तर गुप्तता पाळा. तुमची स्वप्न पूर्ण होईपर्यंत कोणालाही सांगू नका. शेवटी स्वामींचा तो रामबाण उपाय जो तुमचे मार्ग मोकळे करेल. या 50 दिवसात दररोज सकाळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा माळ जप करा आणि शनिवारी शक्य असल्यास गरजूला अन्नदान करा. हा उपाय नाही तर स्वामींच्या आशीर्वादाची ती शक्ती आहे जी तुम्हाला संकटातून बाहेर काढेल. मला खात्री आहे, 50 दिवसानंतर तुमची प्रगती पाहून जग थक्क होईल.
जर तुमची स्वामींवर अतूट श्रद्धा असेल, तर आत्ताच कमेंट बॉक्समध्ये पूर्ण ताकदीने लिहा श्री स्वामी समर्थ. आणि अशाच शक्तिशाली संकेतांसाठी आपल्या स्वामी संकेत 24 चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. जय श्री स्वामी समर्थ.